जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहे टाकळी या ठिकाणी आपल्या पाथरी विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष विकास पुरुष आमदार सन्माननीय राजेशदादा विटेकर यांच्या अंतर्गत पोहेटाकळी शाळेला या ठिकाणी दोन रूम मिळालेले आहेत आणि त्यांच्या आपल्या मतदारसंघामध्ये आज विकास कामांचा भूमिपूजन सोहळा अनेक ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आपल्या शाळेमध्ये आज दोन रूमच्या भूमिपूजनासाठी माननीय आमदार राजेशदादा विटेकर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम ग्राम पंचायत पोहेटाकळी शाळा यांच्या वतीने दादांचं या ठिकाणी मनस्वी खूप खूप स्वागत. तर मी तत्पूर्वी माननीय आमदार राजेशदादा विटेकर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आंबोरे सर व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय बळीरामजी गोंगे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दादांचा सत्कार करावा. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे या ठिकाणी सदस्य तथा माजी अध्यक्ष सन्माननीय मुरलीधरजी गोंगे हे या ठिकाणी दादांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत.
तिकडे बघा.
त्यानंतर पाथरी मार्केट समितीचे माजी सभापती सन्माननीय अनिल भाऊ नगाते यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या गावचे बापूरावजी गोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यासोबत माधवराव जोंगदंड यांचा या ठिकाणी सत्कार आपल्या शाळेतील शामभाऊ गोंगे सरपंच हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्या जिल्हा परिषदचे सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य तथा माजी शिक्षण सभापती दादासाहेबजी टेंगशे यांचा या ठिकाणी सत्कार आबासाहेब गोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हार घ्या सर.
इकडे बघा.
त्यानंतर संजय काका रणेर यांचा सत्कार या ठिकाणी कदम सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काका इ- इकडे या ना.
इकडे बघा.
इकडे बघा.
इकडे बघा काका.
त्यानंतर राजेशजी ढगे यांचा सत्कार कदम सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काही शाल शाल घ्या.
सन्माननीय राजेशजी ढगे यांचा सत्कार लक्ष्मण उदगरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा.
इकडे बघा.
सोपान गोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा समोर.
रमेशजी तांगडे यांचा या ठिकाणी सत्कार निर्मल सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विष्णुपंत काळे यांचा या ठिकाणी सत्कार अशोक उदगरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा समोर.
संतोष कोले संतोषजी कोले यांचा या ठिकाणी सत्कार शिंदे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे समोर बघा. इकडे बघा.
सन्माननीय सुधाकर बिडगर यांचा सत्कार
राहू तिथंच राहू दे हार.
संतोष चव्हाण यांचा या ठिकाणी सत्कार उदगरे काका करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर बंटी पाटील घुमरे सरपंच वाघाळा यांचा या ठिकाणी सत्कार भीमराव गोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा समोर.
सन्माननीय विठ्ठलरावजी घानगे यांचा सत्कार आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बळीरामजी गोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विष्णुपंत घानगे विष्णुपंत घानगे यांचा सत्कार या ठिकाणी आंबोरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भाऊ इकडे बघा. तिकडं बरं ठीक आहे.
सन्माननीय विठ्ठलरावजी घांडगे यांचा सत्कार पोलीस पाटील घुगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय संजयजी वाकणकर यांचा या ठिकाणी सत्कार आपले उत्तरे काका करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या सौरभच्या आजोबा, सुशीला सौरभच्या आजोबा यांचा या ठिकाणी सत्कार.
इकडे बघा समोर.
एक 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 एक
हा
हार घे, हार घे, हार घे, हार घे, ते ठेवून दे.
झाले बस. हा सन्माननीय ज्ञानेश्वरजी टेंगसे यांचा या ठिकाणी सत्कार भीमराव घोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चला फास्ट घेतो. नाही नाही
ज्ञानेश्वरजी घोंगे टेंगसे, ज्ञानेश्वरजी टेंगसे नवले यांचा या ठिकाणी सत्कार अंबोरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा.
अण्णासाहेब धोटे अण्णासाहेब धोटे यांचा सत्कार मुरलीधरजी घोंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सरपंच.
त्यानंतर आमच्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय शामभाऊ घोंगे सरपंच यांचा सत्कार या ठिकाणी मी करतो.
इकडे बघा.
शामभाऊ घोंगे सरपंच शामभाऊ.
इकडे बघा. इकडे बघा.
भरत.
नाही नाही थांबा थांबा.
त्यानंतर
ए, हार घे. इकडे बघ.
सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण स्टेजवर या ठिकाणी समोर बेंच टाकलेले आहेत, आपण स्थानापन्न व्हावं.
इकडे बघा. इकडे बघा भया.
दोन मिनिट फक्त दादा, दोनच मिनिट, हो दोनच मिनिट. आ, आ, दादा, आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहे टाकळी या ठिकाणी जवळपास एकशे पन्नास पटसंख्या आहे आणि जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. परंतु आमची मागच्या वर्षी या शाळेची एक पोस्ट शिक्षकांची उडाली होती दादा, एकशे पस्तीस पटसंख्या होती. तर आम्ही ह्या दोन चार महिन्यामध्ये एकशे पन्नास वर नेऊन ठेवून एक जिल्हा परिषदची अगदी शहराच्या जवळ असणारी शाळेची एक पोस्ट या ठिकाणी वाढवलेली आहे. आम्हाला या ठिकाणी गावकऱ्यांच्या सहकार्यानं, सरपंचांच्या सहकार्यानं त्यांचं खूप मोलाचं असं योगदान असतं. शाळेला भरपूर असं तालुक्यात नाही, जवळपासच्या शाळेला एवढं मैदान भरपूर आहे. सन्माननीय दादासाहेबजी टेंगसे यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेला मागच्या पाच सात वर्षापासून ह्या इथून ह्या गेट पासून जवळपास मागच्या शेवटपर्यंत कंपाऊंड वॉल दादाच्या मार्गदर्शनाखाली मिळालेला आहे. आणि विशेष करून आम्हाला पुढच्या आमच्या शाळेच्या ज्या गरजा आहेत मी दादा समोर या ठिकाणी मांडू इच्छितो. दादा, आमच्या पत्र्याच्या रूम ह्या फार जुन्या आहेत, जवळपास आठ ते दहा रूम पत्र्याच्या डिसमेंटल आलेल्या आहेत. आपल्याच मार्गदर्शनाखाली डीपीडीसी मधून आपल्याला आपण दोन रूम दिलेले आहेत. तत्पूर्वी गावकऱ्यांच्या वतीनं मी मनस्वी आपलं खूप खूप अभिनंदन करतो. आणि दादा, उन्हाळ्यामध्ये मुलांना या रूम मध्ये बसण्यासाठी अतिशय खूप गरमी होते, तर माझी आपल्याला सर्व गावकऱ्यांच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की आम्हाला आपण अजून स्लॅबच्या आपण पाच रूम देण्यासाठी प्रयत्न करावेत. एखाद्या शाळेला जागा नसेल आणि तिथल्या रूम जर पडत जात असतील तर निश्चितच आम्हाला देण्याचा प्रयत्न करावा. आम्ही त्या रूमचा पुरेपूर इथं उपयोग करू आणि आमची शाळा आम्हाला रेणापूर सारखी एका लाईन मध्ये करण्याची आमची खूप तळमळ आहे. तर आपण पाच रूम आम्हाला द्याव्यात. त्यासोबत आम्हाला या ठिकाणी मुलांना बसण्यासाठी एक गट्टू, एक गट्टूची एक आमची मागणी आहे, ते गट्टू एक आपण देण्यासाठी सहकार्य करावं. त्यासोबत शाळेची जी कमान आहे ती एक कमानीसाठी एक सहकार्य करावं. या छोट्याशा आमच्या एवढ्या ग्रामस्थांच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं, शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं आमच्या ह्या मागण्या आहेत. आणि निश्चितच दादांचं नाव आपल्या मतदारसंघामध्ये लौकिक झालेलं आहे. विकास कामासाठी दादा आम्ही मानवतला बघतो, भरभरून असा आमच्या मानवत तालुक्यामध्ये सुद्धा दादांचं योगदान आहे, पाथरीमध्ये राहील अशी अपेक्षा मी या ठिकाणी शाळेच्या वतीने व्यक्त करतो आणि माझे प्रास्ताविक पर मनोगत या ठिकाणी थांबवतो. दादांना विनंती आहे की आपण धन्यवाद.